लोकसभेला गद्दारी करून महायुतीमधील उमेदवार पाडला त्यामुळे रामराजे हे गद्दार उमेदवार असल्याचा खळबळजनक प्रतिक्रिया माण खटावचे भाजपचे आमदार जयकुमार गोरे यांनी दिली आहे. काल फलटण तालुक्यातील खटके वस्ती येथे रामराजे नाईक निंबाळकर यांनी जयकुमार गोरे यांच्यावर तोफ दाबली होती. याला प्रत्युत्तर म्हणून जयकुमार गोरे यांनी आज रामराजे नाईक निंबाळकर यांच्यावर सडकून टीका केली आहे. 5 महिने रामराजे निंबाळकर यांच्यासारखा माणूस सत्तेमध्ये नाही, त्यामुळे सत्तेचे कवच कुंडल गेल्यानंतर ते सैरभैर झाले आहेत. त्यांना हा एकांत सहन होत नाही, त्यामुळे त्यांच्या जिभेचा तोल घसरत आहे. जे स्वतः गद्दार आहेत ते मला पिस्तुल्या म्हणतात. मला विशेष वाटतं ज्यांनी 25 वर्ष सत्ता भोगली, सभापतीपद भोगले, मंत्रीपद भोगले, अशा व्यक्तीला माझी भीती वाटते, ही आश्चर्याची बाब आहे, असे सांगत जयकुमार गोरे यांनी रामराजे नाईक निंबाळकर यांच्या कालच्या मेळाव्यामध्ये केलेल्या टीकेचा समाचार घेतला. रामराजे यांनी फलटण तालुका खटकेवस्ती येथे जिल्हा बँकेच्या कार्यक्रमामध्ये अमित शहा यांना येण्यापासून जयकुमार गोरे यांनी रोखले असे भर सभेमध्ये सांगून वास्तविक पाहता रामराजे यांनी माझा खूप मोठा बहुमान वाढवला आहे. अमित शहा यांना सांगण्याइतपत माझी एवढी उंची नाही, मी इतका मोठा नाही, तरीसुद्धा माझं ऐकून जर अमित शहा या कार्याला आले नसतील तर मग रामराजेंनी मला खूप मोठं केलं, हा माझा बहुमान आहे, असे सांगत रामराजे यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांची जयकुमार गोरे यांनी अशा पद्धतीने खिल्ली उडवली. रामराजे नाईक निंबाळकर यांच्या नसानसामध्ये बेईमानी आहे. अजित पवारांच्या बरोबर जाऊन शरद पवारांचे गुणगान गातात. महायुतीमध्ये राहून महाविकास आघाडीचा बोलबाला करतात. जवाब तो मिलेगा और करारा मिलेगा, जो किया है वो भुगतना पडेगा. यामुळे रामराजे नाईक निंबाळकर यांच्या नसामध्ये बेईमानी असल्याची टीका जयकुमार गोरे यांनी केली आहे.
तुम्हाला पिस्तुल्या म्हणताय, काय सांगा?
आता एक विषय आहे, कोण काय म्हणतो, मी पिस्तुल्या आहे, मी आणि काय आहे, हे ज्यांनी म्हणला तो लुब्रिकंट आहे. त्यामुळे पिस्तुल्याचा विषय नाही आहे. माझी जी भूमिका आहे, पिस्तूलचं माझ्याकडे ओरिजिनल लायसन आहे, पिस्तूलचं लायसन आहे, बंदुकीचं लायसन आहे आणि शासनानं दिलेलं लायसन आहे. त्यामुळं मला काही म्हणला तरी बंदूक चालवायचं ज्ञान मला आहे, पिस्तूल चालवायचं ज्ञान मला आहे आणि हे कुणासाठी चालवावा याचं मला भान पण आहे. त्यामुळं माझ्या बहिणीचं रक्षण करताना कुणी जरी आडवा आला, वेळ पडली तर त्याची व्यवस्था होईल, काळजी करू नका. कोण काय म्हणेल त्याच्याकडे फार लक्ष द्यायचं कारण नाही.
अमित शहा आले नाहीत, माणमधून फोन गेला असं म्हटलंय रामराजेंनी. काय
आता एक विषय आहे, आदरणीय रामराजेंनी काल आपण सगळ्यांनी बघितलं, एक मेळावा घेतला.
20 वर्ष मंत्री असणारा, 7 वर्ष सभापती असणारा, 27 वर्ष सत्तेत असणारा रामराजेंना जर जयकुमार गोरे नावानं जर रडण्याची वेळ आली, सत्तेतनं 5 महिनेसुद्धा बाहेर राहिला ना, ज्या माणूस राहिला नाही त्या माणसाला सत्ता गेल्यानंतर आत्ता जाणवायला लागलं. एक लक्षात घ्या, जयकुमार गोरेनं आजपर्यंत जी त्यांच्यासोबत केलेली लढाई सत्ता नसताना, फक्त आमदार असताना, आमदार नसताना आणि कुठलंही मंत्रिपद सभापतीपद नसताना केलेली आहे. जयकुमार गोरे कधीही रडला नाही 17 वर्षात. जर सत्तेतनं बाहेर राहिलेला किंबहुना आजही सत्तेमध्येच आहे, आजही सत्तेमध्ये आहे. जर रामराजेंना 5 महिनेसुद्धा सत्तेशिवाय हा माणूस सामना करू शकत नाही आमचा, तर लक्षात घ्या तो माणूस किती कमजोर आहे. सत्तेची कवच कुंडलं निघाल्यानंतर या रामराजेची झालेली अवस्था आपण बघितली तर मला वाटतं की त्याच्यावर दया येते. परमेश्वरानं रामराजेंना या दुःखातनं सावरण्याची ताकद द्यावी. परमेश्वरानं जयकुमार गोरेकडून त्यांना जी धोका आहे असं त्यांचं म्हणणं आहे त्यातून त्यांना सावरण्याची संधी द्यावी. मी आपल्या माध्यमातून सांगतो, रामराजे चिंता करू नका, जयकुमार गोरे कधीही चुकीचं पाऊल उचलणार नाही. आता जर आपण सगळ्यांनी बघितलं, ज्या रामराजेंनी आयुष्यभर दुसऱ्यांच्यावर केसेस घालण्याचा प्रयत्न केला, आयुष्यभर दुसऱ्यावर केसेस घालून सत्तेचा वापर करून राजकारण करायचा प्रयत्न केला, त्या रामराजेला आता भीती वाटायला लागली की माझ्यावर केसेस घालतात का काय, माझं राजकारण संपतंय का काय, म्हणून कार्यकर्त्यांच्या भावनेच्या आड लपून आता पुन्हा शरद पवार साहेबांच्या तुतारीकडे जाण्यासाठी घेतलेला निर्णय आहे. आता म्हणतात अशा सत्तेत राहून करायचं काय, अशा सरकारमध्ये राहून करायचं काय. अरे एक नंबरचे गद्दार आपण, या सत्तेमध्ये आपण आलात, ज्या महायुतीच्या मध्ये आपण आलात त्या महायुतीच्या विरोधात लोकसभेला काम केलं तेव्हा ना जयकुमार गोरे रडला, ना रणजित नाईक निंबाळकर रडले, कुणी रडलं नाही. आम्ही पराभव स्वीकारला आणि आता आपण युतीमध्ये गद्दारी करून अजून त्या सरकारकडून अपेक्षा ठेवता. हा अधिकार आपल्याला दिला कुणी? हा अधिकार आपण मागता कसा? त्यामुळं रडू नका, कारण सांगू नका. तुम्हाला तुतारीकडे जायचं तुतारीकडे जावा आणि तुम्हाला जो निर्णय घ्यायचा तो घ्या, परंतु ही जनता आता तुम्हाला माफ करणार नाही. जवाब तो मिलेगा, करारा मिलेगा, जो किया है वो भुगतना तो पड़ेगा.
रामराजे म्हणतायत की कार्यकर्ते.